नमस्कार, मी तुमची लाडकी लाडकी सुवर्णाताई शितकल. बाबा आहे ना युवा पिढीसाठी आहे ना बाबा आज बोलणार. बाबा, तुमचं नाव सांगा.
तुकाराम बिचुली.
कुठे राहता?
जगतापवाडी.
हा का? आता युवा पिढीसाठी चांगला संदेश सांगा.
तर युवा पिढीवर तर काहीतरी केलं पाहिजे, व्यवसाय काहीतरी सांभाळला पाहिजे.
आणि शिक्षणाबद्दल काय बोल?
शिक्षण काय आता 10 आणि 12वी झालेत बरं, काय त्यांना काम पुढं होत नाहीत.
जॉब मिळत नाही.
जॉब मिळत नाही. डोक्याला टेन्शन आणतात, काही काही उद्योग वाढून ठेवतात.
व्यवसाय हा जपला पाहिजे.
कष्ट ही आता पेर आहे, कष्ट केला तरच फायदा आहे. इथून पुढली कला ही दादा शाळा जी चालली, लोक काम करीत नाही, शेती पाहत नाहीत. हो.
धन्यवाद बाबा. असंच आपुलकीचं दळणवळण आता असू दे, कारण की बाबा हे शेळी पालन करतात. किती वर्षाचा अनुभव आहे बाबा शेळी पालनामध्ये?
70.
70 वर्षाचा अनुभव आहे बाबा. म्हणजे तुम्ही आता शेतीमध्ये, शेळी शेतीमध्ये गेल्यावर लोक खवळतात ना शेतकरी?
खवळतात, लय शिव्या देतात, हाणतात बी.
हाणतात पण का?
हा.
आणि किती शेळ्या होत्या आधी तुमच्याकडे?
आहेत अशी 100 एक.
नाही, पहिले स्टार्टिंगला किती घेतली?
पहिले ते टिकला ना आमचा व्यवसायच तो आहे.
हा का?
बकरा धनगर आम्ही, ते व्यवसाय आमचा.
आजी आवाज देतात तुम्हाला.
काय? हा.